नमस्कार मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून एक आंदोलन 5 तारखेपासून, एक 18 तारखेपासून आपल्यामध्ये जे काही दोन गट झालेले होते, विखुरले गेलेले होते, पण आपण विद्यार्थ्यांना धडे देणारे, एकीचं बळ शिकवणारे, या सगळ्या गोष्टी आपल्या बांधवांच्या लक्षात आल्या आणि त्यांनी लगेच सांगितलं की सगळ्यांनी आपण एक झालं पाहिजे. सगळ्या बांधवांनी विचारांती चर्चेअंती असं ठरवलं की मातृ संघटनेचे अध्यक्ष असणारे, ज्यांच्या माध्यमातून आपण हा संघर्ष चालू केलेला आहे, असे असणारे माननीय खंडेरावजी जगदाळे सर यांच्याकडे समन्वय संघाचं नेतृत्व द्यायचं. समन्वय संघाचं ते काही बाहेर नाही. आजपर्यंत जे काही अनेक आंदोलनं झाले त्या अनेक आंदोलनामध्ये अगदी मेरुमणी म्हणून पुढाकार घेणारे समन्वय संघाचे अविभाज्य अशा प्रकारचे ते एक घटक होते आणि आजही समन्वय संघाला लीड करण्याचं किंवा नेतृत्व करण्याचं समन्वय संघाचं सगळ्यांनी ठरवलं आणि त्यांच्याकडे नेतृत्व दिलं. त्याचं कारण असं मित्रांनो की आपल्यामध्ये दोन गट दिसून आहेत. शासन आधीच आपली जी काही 63,000, 60,000, 50,000, शासन आदेशामध्ये असणारे 52,000 असे वेगवेगळे जे काही मोठाले आकडे फुगलेले आहेत, पण मैदानावर आपण 400-500 असतो, 1000 असतो, 2000 पर्यंत आपली संख्या असते. त्यामध्ये सुद्धा विखुरले गेलो आपण तर नक्कीच आपला जो काही रेटा आहे तो शासनापर्यंत पोहोचणार नाही. आणि त्यामुळंच सदसद विवेक बुद्धीने सगळ्यांनी विचार करून आमचे कर्णे सर असतील, संघपाल सोनवणे असतील, यांनी समजून घेतलं. संघपाल सोनवणे समोर मांडलेली जी काही भूमिका आहे ती समजून घेऊन नेतृत्व खऱ्या अर्थानं जगदाळे सरांकडे द्यायचं ठरवलं आणि सार्थपणे आपलं नेतृत्व ते करतील याची मला खात्री आहे. आणि नक्कीच याच आंदोलनामध्ये जे काही 60% आहे, 80% जो काही आहे किंवा त्रुटीचे 2 टप्पे असतील त्याला लागणारा जो काही निधी आहे, आपल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला भेटणार इथंच आहे. निधीची तरतूद इथंच होणार आहे, निधीची तरतूद याच आंदोलनामध्ये नक्कीच होणार आहे याची खात्री आता वाटायला लागलेली आहे, कारण की आपण विखुरले गेलेलो, एकत्रित आलेलो आहोत. राहिला प्रश्न मित्रांनो, आपला प्रश्न का लांबतोय? तर हा प्रश्न लांबण्यासाठी दुसऱ्या तिसरी कोणी कारणीभूत नसून आपण सगळे आहोत. आपण मैदानात यायचं म्हणलं की फक्त व्हॉट्सअपवर, फेसबुकवर आपण वेगवेगळ्या कमेंट करणं, वेगवेगळ्या घोषणा करणं, प्रत्यक्षात मात्र मैदानावर यायचं म्हणलं की आपण जीव काढतो. फक्त एकमेकाचे उणेदाणे काढणं आणि अहंकार प्रत्येकामध्ये ठासून भरलेला आहे. आणि त्याच अहंकारापोटी आपण आजपर्यंत वर्ष दीड वर्ष मागे राहिलेलो. मित्रांनो, आपण सगळ्यांनी हे जे काही आंदोलन आहे हे शेवटचं आंदोलन समजून इथं सगळ्यांनी या जे काही घरी बसलेले, त्या घरी बसलेल्या बांधवांना मी विनंती करतो की आता नाही तर कधीच नाही. त्यामुळं आपली संख्याच आपल्याला अनुदान देणार आहे. कोण नेतृत्व करतंय, या अगोदर कोणी केलं माहित, नावावर परमिशन असली म्हणजे काय बादशाह झाला नाही. आपल्याला जे काही अनुदान मिळालेलं आहे ते फक्त संख्येने मिळालेलं आहे. आपल्याला मागच्या 2 वर्ष 1.5 वर्ष जे काही ताटकळत बसावं लागलेलं आहे ते ताटकळत बसण्याचं कारण सुद्धा आपली जी काही इथं नसणारी संख्या, त्यामुळेच आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आपली संख्याच आपल्याला अनुदान मिळवून देईल. त्यामुळं घरी असलेल्या बांधवांनी जे काही मिळेल, ज्ञानेश भाईनं सांगितलंय, तिकीट नसतील, कोणत्या मार्गाने यायचं, कशा पद्धतीने यायचं ते आपण ठरवा. मात्र उद्या मैदानामध्ये आपली संख्या दिसली पाहिजे. त्याच वेळेस खऱ्या अर्थानं आपण जे काही म्हणतो की जुलै महिन्यामधला वेतन जो काही पगार आहे तो पगार 20% वाढीने गेला पाहिजे. तो खऱ्या अर्थानं जर 20% वाढीने जायचा असेल तर मैदान भरून गेलं पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.